शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चला आता ह्या का मस्तपैकी स्वयंपाक चाललेला आहे. आजचा अपडेट आजचा अपडेट तर काय आहे, सकाळपासून फोनच नाही घेतला हातात. काय दुसरीच कामं लय असतात, थंडी लई आहे ना, थंडी गारट्याचं आपलं चाललंय बघा थोडं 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 थोडं. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक हे करायला लागली, कारण लवकर जरा चारलाच लागली स्वयंपाकाला. रोहनला ऋषीला जायचं रात्रपाळीला, ऋषीची रात्रपाळी चालू आहे, रोहनची दिवसपाळी चालू आहे आणि माझी सगळीच पाळी चालू आहे, रात्रीची बी दिवसाची पण सगळीच. तर रोहनला आज काय पाठवलं नाही का आम्हाला, त्याला होतोय बुखार, ताप चढलेला आहे त्याला, ताप चढला रात्री लय त्रास होत होता त्याला, तर त्याच्यामुळं त्याला आज पाठवलंच नाही. म्हणलं जाऊ नको बाबा, थंडी लई आहे. उषा मावशी पण म्हणले नको जाऊ बाबा, राहू दे, थंडी गारट्याचं. ह्या का असं स्वयंपाक चाललंय बनवायचं, नवीन आपल्या ह्या काही घेतलेला आहे, नवीन नाही हाय जुनाच बरं का, नवीन तर कशाचं आहे पण. चला आता ह्या कशा मस्त रोट्या बनवायला लागलेली आहे. आणि इथं बनवलेली आहे आलू पालक, आलू पालकची सब्जी दाखवते तुम्हाला. तर चला ह्या बघा मस्तपैकी रोट्या बनवल्यात आणि ह्या बघा आलू पालकची सब्जी बनवलेली आहे छानपैकी गरमागरम अगदी आलू पालक. या सगळ्यांनी मस्त आलू पालकची सब्जी. आलू पालक पालक नाही, आता उषा मावशीला बनवणारे मस्तपैकी मोकळा मुळ्याचं. मोकळा कसा विचार सांगते तिला, विचारते ते जसा म्हणाल तसाच बनवणार आहे. तर या सगळ्यांनी हे बघा बनवल्या जातं रोट्या. आणि रिशूचं चाललेलं आहे मस्तपैकी जेवण, कारण त्याला जायचं आहे ड्युटीला, तर त्याची ड्युटी पण लय जरुरी आहे. एक तर पडलं आजारी, हे काय हे बघा चाललंय त्याचं जेवण. हो का चाललंय ऋषीचं जेवण, कारण उशीर व्हायला लागलाय त्याला. हे काय
हाय, या जेवायला सगळेजण.
कसे आहेत तुम्ही विचारलं नाही रे,
कसे आहेत तुम्ही सगळे?
बरे आहेत का?
बरे आहेत का?
तुला चाललंय जेवण ना.
हा, माझं चाललंय जेवण.
हे काय मंदिरमध्ये पण ठेवलंय. हा, आणि एक पिल्लू आजारी बघा, ह्या काय बारक, ह्या का ह्या का
हाय.
काय होतंय तुला,
हं?
काय होतंय तुला?
मला बरं नाही वाटत.
बरं नाही वाटत.
नाही.
दवाखान्यातून आणलंय, त्याला बरंच वाटा ना, त्याच्यामुळे ह्याचा आज सुट्टी केली, लई दिवसातून सुट्टी केली त्यांनी. आणि ह्या का हे चाललंय पिल्लू कामाला मोठं.
या सगळे जेवायला बढिया बनले.
चांगलं बनवलंय का भाजी?
हा, एक नंबर.
आलू पालक चांगली झाली हा? छान झाली म्हणतोय. या सगळ्यांनी जेवायला. हम्म, हे का. चला आता मी मस्तपैकी भाजी त्याला आहे ना डबा काढ भरती. आणि डबा भरायच्या आधी मी मला वाटतं उषा मावशी इकडं पण जाऊन आपण हे काय चाललंय जेवण ह्याचं. आणि हे काय आता उषा मावशीचं काम चाललंय. अयो यो हे का तिचं काय चाललंय बनवायचं.
बघ बाई अवतार माझा. आता तर फुलं निघ निघतील नाही का?
हे काय चाललंय तिचं, ह्या का मस्तपैकी असं काम चाललंय.
थांब.
काय काम चाललंय दाखवू का? ह्या का तिचं चाललेलं आहे जोडवे बघा तिचे.
जोडवे काय माहिती.
ह्या का जोडवे, एवढे मोठे मोठे जोडवे कोण घालतं गाड्या बघा, आहे का. आणि हे बाबा हे करायला लागले हो का. हे आहे ना साडी होती तिने नेसलेली आणि साडीच टा टाकली फाडून सगळी साडी फाडून. आणि हे बघा असे दोऱ्या बनवायला लागली. हे दोऱ्या कशासाठी माहिती आहे का?
वलन बांध.
वलन बांधायला. हे काय चहा दिल तर आता चहा पिलाय, चहा पिऊन बसलेली नाही का आता चाललंय तिचं. आहे <laughs> काय चाललंय, काय बनवते तू?
दोरी बनवते कपडे टाकायला.
हा का दोरे दोरे कपडे टाकायला बनवते. तिच्या गळ्यात कानातलं बघा ना कसं छान वाटतंय तिचं. ह्या का उषा मावशीचं थांबा.
घातले.
ह्या का सोन्याचे आहेत. ह्या का हे का बघा कान पार वळगळ ते ना तिचे वेल सुद्धा आहेत बरं का कानाचे, पण ती काय करते माहितीये का, कानातले वेल घालतच नाही, म्हणते नको मला नाही आवडत कानातले वेल. तर हे बघा बघा कानातलं आता राहिले का असं सोन्यासारखं? पहिलं पिवळं बघ किती सोनं होतं. रोहन ती कहू थी मामा कहू थी फोन दे दिए रे इसमें दिखता कोण या. हे का पहिलं हे असलं सोनं होतं ना, आता नाहीये. हे का आता आहे का?
आता नाही बाई मिळायची.
चल एक पदर घे, मस्त फोटो काढते तुझा. असं नसतं का, का असं आहे ना, असं घ्यायचा. उषा मावशीला सांगते ना मी पदर घ्यायला. हा तिचं का राहील ना माझ्याकडे कवर पण आठवण म्हणून.
इकडं बघ नीट, हाय का छान वाटते ना? तर चला का उषा मावशीचा मस्त फोटो काढलेला आहे. उद्या थंबनेलला उषा मावशीचा हाच फोटो येणार आहे बघा. हा तर चाललंय त्याचा, दाखवू का?
बघू कसला काढला ग.
बरं थांबा मी दाखवते उषा मावशीला फोटो.
हा
का मस्तपैकी उषा मावशी चाललेलं आहे. ववायती काही करायचं संगच.
झालं थोडे आता.
मुळ्याची मुळ्याची भाजी कशी मोकळी बनवायची का?
कशाला सगळ्या भाज्या बनवते मला उष्ट सकाळच्या पारी पोरांना शिळं खायला राहून दे.
मग आलू पालक,
बस
आलू पालकची बनवलेली आहे भाजी छानपैकी. आणि थोडंसं म्हणलं होतं मोकळं असं बनवा मुळ्याची भाजी.
बस झालं.
चल मग भाकरी बनवू का तुझ्यासाठी ज्वारीची?
एकच पातळ मला नाही भूक.
एकच पातळ. चला पातळ भाजी ब भाकरी अशी पातळ बनवते त्यासाठी. आणि ऋषीचं हो का चाललेलं आहे मस्तपैकी जेवण आहे ना ऋषी? दिसत नाही आतमध्ये जास्त, अंधार पडायला लागला ना, कारण थंडीच तेवढी आहे. कपडे तर हे का आमचे सुकतच नाहीत.
हे कपडे ते राहून दे, हे कपडे टाक.
हे का हे का कपडे हो का सगळे धुतले, तिकडचे आलेले कपडे हो का हे सगळं सगळं धुतले, पण कपडे म्हणजे काय सुकतच नाही, कारण हेच नाही आहे, ऊनच नाही आहे ना त्याच्यामुळं. हाय राम रामजी, काय सांगायचं, कपडे लय वैताग आणून दिलाय, कपडे सुकत नाही आहेत. हे का एवढे कपडे तिकडनं आणलेले पुण्याचे. हाय ह्या का एवढे कपडे हे पण तसेच आहेत. आणि इकडं आता धुतलेली तिकडं आतमध्ये वेगळीच आहेत. काय सांगायचं, लय कपडे, कपडेच काय सुकाना, काय करावं. ह्या काय चाललंय उषा मावशीचं मस्तपैकी विणकाम. आणि माझं चाललंय थंडी गाठाचं, मी स्वयंपाक बनवला, आता स्वयंपाक झालेला आहे. तर या सगळ्यांनी मस्तपैकी जेवायला. हा हिला मात्र दिवसभर काम दिलेलं आहे देवा, उगा जणू का त्याच्यात हेच नाही, ती त्यातच आपलं मग्न झालेली आहे मस्तपैकी. आता म्हणली जवळ आहे ना, हा इथं चांगल्या दोऱ्याच दोऱ्या तयार केल्यात, लय दोऱ्या तयार केल्यात साडीच्या. <laughs> साडीच्या केल्यात ना हो शाबाशी, साडीच फाडली आहे ना, साडी फाडली, साडी फाडून साडीच्या केल्यात तयार.
हा हा साडी फाडली.
बसली वाय कशी. आणि ब्लाऊज पण तिकडचाच घातलेला आहे, साऊथ इंडियन, मद्राशाचा नसते तो बाया घालत, तसला घातलाय मस्त मद्राशासारखा, मद्राशी कट सा ब्लाऊज. म्हणले छान वाटतंय, म्हणलं हा घाल छान वाटतंय. तर चला तिला पण आता थंडीमुळं जरा
ठेवू नको आणि पोरांना शिळं घाल नको जुलाब व्हायला, अजिबात नको त्यांना शिळं देत जाऊ.
अय्यो.
तर चला उषा मावशीच्या गप्पा ऐकल्या असत्याल.
शिळं करून ठेवते आणि आजारी पडाय पोरांना देते
ह्या का मस्त ज्वारीची भाकरी हे काय कशी मस्त केली आहे ना, पातळ छान मस्तपैकी है ना.
दोन दिवसाची.
हा का. आणि ही भाजी केलेली आहे आलू पालक, आलू पालकची भाजी, गव्हाच्या रोट्या आणि मस्तपैकी ज्वारीची भाकरी. आणि आहे ना आपलं हे सुद्धा आहे अजून दही पण आहे, पण थंडीमध्ये आता नाही दही खाऊ शकत. आणि चटणी आहे बघा, खोबऱ्याची चटणी पण आहे, शेंगदाण्याची चटणी आहे. चटण्या मात्र आहे. लोणचं आणलेलं आहे तिकडनं. लोणचं दाखव रे ऋषू, रोहन आचार
तुम्ही नाही दाखवलं.
आचार दिखा आचार ते तरी नानी आळा ठेवतो तिथे.
कौन सा था? कडा है.
डब्बा भरून दाखवा खुल्लं करून.
लोणचं सुद्धा घेऊन आलेले उषा मावशीने लोणचं आणलं होतं. तर ते लोणचं काय अजून ह्या का रोटी बघा किती मोठे केल्यात, मी केली बरं का आता. ह्या का ह्या का हातातच येणार रे. ह्या का लोणचं खोली रे, खोली रे. हे तिकडचं लोणचं आहे बरं का, पुण्याचं आपल्या. हे का हे लोणचं तिकडचं आहे, भर बरणी भरून आणलेलं आहे मस्त. हो का चाललाय माझा स्वयंपाक. आकाशा भाकरी इकडे राहिली बरं का, इथं राहिली कच्ची, कच्ची राहिली, कच्ची नाही राहायला पाहिजे, भाकर मस्त शेकली पाहिजे, तेव्हा भाकर छान खरपूस लागते खायला, हे का नाही. तर चालले आता भाकरी बनवायचं. आणि लगेच म्हणजे ना सर्दी झाली आहे, लई थंडी झाली इकडं, लगेच आपलं पटकन जेवलं म्हणजे
झोपाय बरं.
झोपाय बरं.
हा बरं आहे ना.
म्हणजे कसं संध्याकाळचं असं आहे ना, थंडीमुळे ह्या बर्फमुळे आहे ना हातपाय वाकडं होतात, पार वाकडं तिकडं होत्यात, त्याच्यामुळं आपलं हातपाय गरम करत पडायचं ह्याच्यात रजईमध्ये, आपलं खायचं प्यायचं ना तर लगेच निवांत पडायचं बघा थंडी गारठ्याचं. तर चला आता मस्तपैकी भाकर लागलेली शेकायला. हां आता शेकले बघा. ह्या का कशी झाली भाकरी, छान झाली ना? हा आता हे मला नाही वाटत फुगते का नाही काय माहिती, पण बनवली. ह्या का अशी फुगती वाटतं.